मानवी वस्तीत बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत चालला. अशाच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यामध्ये एका नऊ महिन्यांच्या गर्भवतीने बिबट्याच्या तावडीतून आपल्या पुतणीला वाचवण्याची घटना समोर आली. एखाद्या सिनेमाला लाजवेल असा हा प्रसंग निर्माण झाला होता, पण तरीही या गरोदर मातेनं चार वर्षांच्या पुतणीला मृत्यूच्या दाढेतून वाचवलं. हाती आलेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात तलवडे गावात ही घटना घडली. Pallavi Aynar असं या धाडसी महिलेचं नाव. बालरोग तज्ज्ञ, लेखक आणि वक्ते डॉक्टर अमोल अन्नदाते यांनी या घटनेबद्दल ट्विट केलं होतं. नेहमीसारखाच तो दिवस होता. नऊ महिन्यांची गर्भवती असलेल्या पल्लवीताई अंगणात काम करत होत्या. त्यांच्यासमोर त्यांची श्रुती ही चार वर्षांची पुतणी खेळत होती. अधूनमधून पल्लवीताईसुद्धा श्रुतीसोबत खेळत बोलत होत्या. इतक्यात अचानक दबक्या पावलांनी आलेल्या बिबट्याने श्रुतीला मानेत पकडलं. अनपेक्षितपणे झालेल्या हल्ल्याने आणि वेदनेने श्रुती कळवळली. तिने मोठ्याने रडायला सुरुवात केली. पल्लवी यांनाही एक क्षण काय झाले कळलेच नाही. बिबट्या कुठून आला, त्यानं चिमुकलीला कसं पकडलं, त्या भांबावून गेल्या, पण क्षणार्धात सावरल्या. खरं तर तो प्रसंग पाहून कुणीही आपला आणि गर्भातील बाळाचा जीव वाचवण्यासाठी घराच्या आत धूम ठोकली असती, परंतु पल्लवी यांनी नेमकं त्याच्या उलटं केलं. श्रुतीला बिबट्याच्या जबड्यात पाहून त्या गर्भवती बाईमधील होऊ घातलेली आई जागी झाली. स्वतःला सुरक्षित करण्यापेक्षा पुतणीचा जीव वाचवणे त्यांना अधिक महत्त्वाचे वाटले. मोठ्याने ओरडत बिबट्याच्या अंगावर पल्लवीताई धावून गेल्या. त्या गर्भवती मातेचा आवेश आणि डरकाळी ऐकून बिबट्याचाही थरकाप उडाला असावा. बेसावध बिबट्याने चिमुकलीला तिथेच टाकलं. कल्पनेने पलीकडे प्रतिकार पाहून बेदरलेल्या बिबट्याने तिथून धूम ठोकली. पल्लवी यांच्या प्रसंग अवधानामुळे बिबट्याच्या तावडीतून श्रुती सुखरूप बाहेर पडली. पल्लवीच्या या धाडसाचं गावात कौतुक केलं जात आहे. हा कुठल्याही दाक्षिणात्य किंवा बॉलिवूड चित्रपटातील प्रसंग नाही. वैजापूर तालुक्यातील तलवडे गावात घडलेली ही सत्य घटना आहे. मागच्या आठवड्यात आरोग्यवारीच्या निमित्ताने त्या गावात गेलो असता मला या घटनेची माहिती मिळाली. गर्भवती महिलेने बिबट्याला पळून लावणे ही माझ्यासाठी खरी साहसकथा आहे. म्हणूनच मी या हिरकणीची प्रत्यक्ष भेट घेण्याचे ठरविले. बिबट्याला पाहून पल्लवीताईंच्या मनात पहिल्यांदा काय विचार आला असेल हे माझ्यासाठी न सुटणारे कोडे आहे. पण प्रश्नांपलीकडे एका गोष्टीचा अभिमान नक्कीच आहे, तो म्हणजे ही हिरकणी आपल्या वैजापूर तालुक्यातील आहे. पल्लवीताईंनी दाखवलेल्या साहसासाठी त्या भारताच्या राष्ट्रपतींद्वारे दिल्या जाणाऱ्या शौर्य पदकाच्या मानकरी आहेत. पल्लवीताईंच्या कृतीची दखल म्हणून आमच्या आनंद हॉस्पिटलद्वारे पल्लवीताईंची प्रसूती मोफत करून देण्याचे आश्वासन मी त्यांना दिले. पल्लवीताईंसारख्या महिला आपल्या खऱ्या आदर्श आहेत. माणुसकी आणि निस्वार्थी प्रेमाची ही घटना आहे. पल्लवीताईंच्या या धाडसाला सलाम आहे.